श्रीराम. आपले प्रभू श्री रामचंद्र यांचं प्राणप्रतिष्ठा सो- सोहळा, त्या संदर्भात जो उत्साह आहे आपल्या पूर्ण भारतामध्ये, Maharashtra त, चोपडा गावात, जळगाव जिल्ह्यात, तो अतुलनीय आहे. आणि अ, जो काही लोक खरेदी करताय, फटाके म्हणा किंवा दिवाळी म्हणा, लाइटिंग म्हणा, ते खरंच अप्रोप्रिएट आहे. म्हणजे मराठीत काय बोलतो आपण त्याला?
अ, जो दीपावलीला जेवढा उत्साह उत्साह असतो नागरिकांमध्ये त्याच्यापेक्षा दुप्पट उत्साह दिसत
हो, दुप्पटने खूप चार पटने जास्त आहे सर, म्हणजे खूपच जास्त उत्साह आहे.
जास्त आहे.
म्हणजे मी स्वतः आता संभाजीनगरहून आलो स्पेशल फक्त अटेंड करायला की आपल्या गावाला हा उत्साह स- साजरा करू म्हणून.
अ, त्याच्यापेक्षा कसं आहे या
त्याच्यापेक्षा डबल ते टिबल उत्साह आहे लोकांमध्ये. फार मोठ्या प्रमाणात लोकांची पर्चेसिंग चालू आहे. दिवाळीसाठी दिवे, फटाके, पताके, बॅनर, झेंडे,
म्हणजे दिवाळीला जेवढा उत्सव असतो त्याच्यापेक्षा पाचपट अ, लोकांमध्ये खूप उत्साह दिसून येतो.
त्याच्यापेक्षा पाच पट आहे लोकांमध्ये उत्साह. पूर्ण उत्साह आहे लोकांमध्ये,
म्हणजे त्या दिवाळी जेवढी अ, जोमात साजरी करतो त्यापेक्षाही जास्त जास्त आहे.
जास्त आहे.
तर कुठल्या फटाक्यांना जास्त मागणी होते आपल्याला? मागणी कुठल्या फटाक्यांना आहे?
मागणी जसं म्हटलं सर्व टोटली फटाक्यांमध्ये मागणी आहे. फॅन्सी, आकाशातले फॅन्सी, गार्लँड, चितळी बॉम्ब यांना जास्त मागणी आहे.
दीपावलीनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर फटाके विक्री करण्याची पहिली वेळ पहिली वेळ आहे.
ही पहिल्यांदाच होते अशी, पहिली वेळ आहे. ही माझ्या प चाळीस वर्षामध्ये बघण्यामध्ये पहिली वेळ अशी आली आहे दिवाळीनंतर.
जय श्रीराम. ज्या दिवाळीला आतापर्यंत फटाके विकले जात असायचे, पण आता ही सेकंड दिवाळी म्हणून जोरात फटाके विक्री चालू आहे आणि असा उत्साह लोकांमध्ये आहे. ते झेंडे वगैरे फटाके जोरात विकून लोक उत्साह साजरा करताय. म्हणजे आता दुसरी दिवाळी चालू झाली असं समजावे आणि दिवाळीसारखा सर्व माहोल आहे.
म्हणजे दीपावलीनंतर पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर फटाके विक्री.
हा, बरोबर. दिवाळीनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा फटाके विक्री होते.
हा.
कधी किती दिवसापासून फटाके विक्री होत आहे?
हे दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस.
हा, बाकी खेड्यावरचे लोक घेऊन जात आहे इथून.
म्हणजे प्रत्येक जण दीपावलीला जसे फटाके घेतात तसे फटाके घेत आहे.
हो, आणि त्यांच्यामुळे लहान मुलांचाही उत्सव चांगला, त्यांना उत्साह आलेला आहे. त्याच्यामुळे लहान मुलांचे पण फटाके विकले जात आहे. चक्कर, कोठी, फुलझडी आणि मोठ्या मुलांचे सगळे वर फुटणारे आयटम या गोष्टी सगळ्या विकल्या जात आहे.